अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमेच्या सगळ्या माता भगिनींना खूप खूप शुभेच्छा. तर वटपौर्णिमेची पूजा कशी करायची किंवा वटपौर्णिमेची पूजा करते वेळेस कोणती सा कलरची साडी घालायची त्याची माहिती मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलीच आहे. पण आज आहे ज्येष्ठ महिन्यातली सर्वात मोठी पौर्णिमा. तर पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा पूर्ण येत असतो, म्हणजे चंद्र चंद्राला पूर्णतः येत असते. आणि आज रात्री चंद्राला दूध दुधाचं अर्घ्य कसं द्यायचं त्याची माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा सगळ्यात प्रभावी मंत्र याचासुद्धा जप करायचा आहे, तर तो कसा करायचा त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज पौर्णिमा असल्याच्याने महिलांनी पौर्णिमेची जी काही पूजा आहे ती योग्य वेळेतच करायची आहे. म्हणजेच काय तर अकरा वाजून अकरा साडे अकराला पौर्णिमा सुरू होते, पण शुभ मुहूर्त हा अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला सुरू होतो, तर ते एक वाजेपर्यंत आहे. तर या दरम्यानमध्ये पूजा करायची आहे, कारण पूजा आपण एवढी करतो तर योग्य मुहूर्तावर झाली पाहिजे हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर पूजा करते वेळेस पूजा करता करते वेळेस पूजा व्यवस्थित करायची, की घाई गडबडीत पूजा करायची नाही आहे, कारण हीच पूजा आपण सौभाग्याला दीर्घ आयु लाभावी यासाठी करत आहोत. त्याच्यामुळे ही पूजा आवर्जून करा. तुम्ही झाडापाशी किती पंचोपचार पूजा केली पण सत्यवानाची आणि सावित्रीची कथा जर नाही वाचली तर पूजा तुमची अपूर्ण ठरत असते. त्याच्यामुळे सत्यवानाची आणि सावित्रीची कथा वाचा. अतिशय सुंदर अशी कथा आहे. त्याच्यामध्ये हेच दिलेलं आहे की सावित्रीने कसे आपल्या पतीचे प्राण वापस मिळवले होते, परत तो कसा जिवंत झाला होता. थोडक्यात अशीच ती कथा आहे आणि फार सुंदर अशी कथा आहे. आणि ती कथा म्हणजे तुम्हाला तिथे पूजा करते वेळेस वाचायची आहे, पण तिथे जर नाही जमलं वाचायला, अर्थात गर्दी असते भरपूर, तिथे नाही जमलं तर घरी येऊन का होईना पण ही कथा आवर्जून वाचा, तरच पूजेचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्या सत्यनारायणाची पूजासुद्धा करायची आहे. माता लक्ष्मीची सगळ्यात प्रभावी हीच पूजा आहे. त्याच्यानंतर ज्या महिला वटपौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी संध्याकाळी उपवास सोडायचा, पण ज्या करत नाही आहे, आता ज्याच्या त्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी पद्धत असते. तर पौर्णिमेचा उपवास सगळ्यांना असतो. ज्या सत्यनारायणाची पूजा करतात त्या आवर्जून पौर्णिमा करतात, पण ज्यांना वटसावित्रीची पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी आज करायचा आणि ज्यांना सत्यनारायणाचा उपवास असतो त्यांनी उद्या करायचा असतो. तर तर हे तर झालं. त्याच्यानंतर संध्याकाळी आपण जेव्हा आपली पूजा वगैरे होते, चंद्र जेव्हा आपल्याला दिसतो तेव्हा आपल्या ग गॅलरीतून किंवा आपल्या टेरेसवरून जिथून तुम्हाला चंद्र दिसतो तर काय करायचं आहे, गाईचं कच्चं दूध घ्यायचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची. बघा, गाईचं नाही मिळालं तर जे घरामध्ये आहे ते घ्या, कच्चं नसेल तर तापलेलं तुम्ही आज तर तापलेलं घ्या, पण थंड घ्या.
तर जसं आहे तसं घ्या, पण ह्या उपाय नक्की करा. तर काय करायचं आहे, गाई दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि चंद्राला अर्घ्य द्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला माहिती की माता लक्ष्मी ही कमळात बसलेली असते, तिचं वास्तव्य कमळात असतं आणि तिला कमळाचं फूल अतिशय प्रिय असतं. तर पण आपल्याकडे कमळाचं फूल आपल्याला मिळत नाही किंवा आपल्याला सहसा उपलब्ध नसतं, तर आपण कमळगट्ट्याचे मणी जे असतात त्याचा वापर आपण करत असतो कमळाच्या फुलाच्या ऐवजी. तर तुम्हाला काय करायचं आहे, कमळाच्या कमळाची जी माळा असते आपण श्रीयंत्रावर ठेवतो, सगळ्यांच्या घरात श्रीयंत्र असेल त्याच्यावर ठेवलेलीच असेल, पण छोटी न घेता आपल्याला मोठी एकशे आठ मण्याची माळ घ्यायची आणि त्याच्यावर कमलात्मक मंत्रचा जप करायचा आहे. कमलात्मक मंत्र म्हणजे काय? श्री ही श्री ही कमले कमला लले प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ही श्री महालक्ष्मी नमो नमः असा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेस जपायचा आहे, कारण हा माता लक्ष्मीचा सगळ्यात प्रभावी मंत्र आहे. तुम्हाला कुंकुमार्चन आज नाही जमलं तर मी सगळ्यांनी करायलाच हवं, पण बघा नाही जमलं तर तुम्ही त्या माळीवर माता लक्ष्मीचा जप करा, नंतर परत ती माळ श्रीयंत्रावर ठेवून द्या. सगळ्यात प्रभावी माता लक्ष्मीचा हा मंत्र आहे. याने काय होतं की आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्त होते, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते, कधी घरातून लक्ष्मी काढता पाय घेत नाही. तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र जर असेल आणि तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप जर करत असाल तर तर घरातल्या महिलांनी आवर्जून या मंत्राचा रोज जप करावा. कुंकुमार्चन नाही झालं रोज तरीही हा श्रीयंत्रावरीच माळ घ्यायची आणि त्याच्यावर जप करून परत ती माळ त्याच्यावर ठेवायची. माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्त होते आपल्यावर. तर आज पौर्णिमा आहे, ज्येष्ठ पौर्णिमा, त्याच्यामुळे हे दोन उपाय किंवा सेवा आवर्जून करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.